खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मी कराड आणि विष्णू पथक त्यांना सर्वत्र शोधत होती त्यांच्या अटकेसाठी लोक रस्त्यावर उतरून आक्रोश करत होते ते काही महाराष्ट्राच्या बाहेर नव्हते हो तर पीड आणि नगरच्या जवळच असलेल्या नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथील एका आश्रमात होते पोलिसांना ते कसे सापडले नाही सीआयडी आणि मुख्यमंत्री फडणवीस अजूनही कराडला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख तृप्ती देसाई यांनी असे खळबळजनक खुलासे माध्यमांशी बोलताना केलेत वाल्मिक कराडचं दिंडोरी येथील आश्रमाशी पूर्वीपासूनच काय कनेक्शन आहे आश्रमाचे प्रमुख अण्णासाहेब मोरे हे महाराष्ट्राचे आसाराम बापू आहेत असा आरोप त्यांनी का केलाय एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये दोन हजार पाच च्या दरम्यान देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांना कसे सहकार्य करायचे अशा अनेक गोष्टींचा धक्कादायक उलगडा तृप्ती देसाई यांनी केलाय ज्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा अडचणीत येऊ शकतात हा सर्व प्रकार काय आहे सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून पण त्यापूर्वी एक महत्वाची सूचना तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनेलला सबस्क्राईब करा नमस्कार आश्रमा आश्रमा है है। मी पूजा आणि आपण पाहतायत सत्तावारी नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे स्वामी समर्थांच्या नावानं एक आश्रम आहे आश्रमाचे प्रमुख मठाधिपती हे श्रीराम खंडेराव मोरे अर्थात त्यांना साहेब मोरे हे आहेत त्यांना आपण तत्वज्ञान देताना टीव्हीवर नेहमी बघतो त्यांना गुरुमाऊली म्हणून देखील ओळखलं जात त्यांच्याच आश्रमात फरार असताना पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू साठे मुक्कामी होते सतरा तारखेला त्यांची गाडी तिथून निघून गेली याचे आपल्याकडे पुरावे असल्याचं तृप्ती देसाई म्हणाल्या पोलिसांना माहीत असूनही कसा सापडला नाही तो स्वतःहून पुण्यात सीआयडीला ला शरण कसा येतो तो ठरवून पोलिसांसमोर हजर झाला वाल्मिक कराडला वाचवण्याचा अजूनही प्रयत्न होतोय कारण तो जेव्हा आश्रमात आला तेव्हाचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध आहे वाल्मिक कराड जेव्हा पुण्यात सरेंडर होणार होता त्याच्या दोन तीन दिवस अगोदर सीआयडीचे तपास पथक आश्रमामध्ये गेले होते तिथे त्यांना सीसीटीव्हीत वाल्मिक कराड दिसलाय पण ते तपासात पुढे घेतलेलं नाहीये त्याला कुणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आश्रमात कुणी लपवलं हा शोधाचा भाग आहे तृप्ती देसाई पुढे म्हणाल्या मठाधिपती अण्णासाहेब मोरे आणि वाल्मिक कराडचे संबंध अनेक दिवसांपासून आहे त्यांनीच वाल्मिक कराडला आश्रय दिलाय त्यामुळे अण्णासाहेब मोरेंना सह आरोपी करा अशी मागणी त्यांनी केली अण्णासाहेब मोरे यांनी आश्रय देऊन वाल्मिकारांच्या उपकाराची परतफेड फेड केल्याचं त्या सांगतात कारण दोन हजार तेवीसच्या डिसेंबरला महिलांचा एक तक्रार अर्ज नाशिक पोलीस स्टेशनला दाखल झाला होता त्या तक्रारीत आश्रमामध्ये महिलांचे लैंगिक शोषण होते महिला भक्तांवर अत्याचार होतो असा उल्लेख आहे आणि हे प्रकरण दाबण्यासाठी मठाधिपतींची बाजू घेण्यासाठी वाल्मिक कराडनं जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सह्याद्री अतिथीगृहावर तत्कालीन मुख्यमंत्री बरोबर एक बैठक घेतली होती पण शिंदे यांनी तेव्हा याकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं त्यावेळी कराडं अशी मध्यस्थी केल्यामुळेच आता त्याला अण्णासाहेब मोरे यांनी आपल्या आश्रमात आश्रय दिलाचा आरोप तृप्ती देसाई करतात ज्या महिलांवर लैंगिक अत्याचार झालेत त्यांनी हे प्रकरण बाहेर काढू नये म्हणून त्यांना जीवे धमकी देखील देण्यात आली होती महिलांच्या लैंगिक अत्याचार संदर्भात आपल्याकडे काही पुरावे आणि व्हिडिओज येणार आहेत त्यानंतर या संदर्भात आपण सविस्तर पत्रकार परिषद घेणार असल्याचं देखील त्या म्हणाल्या सध्या माझ्याकडे तीन महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत या आश्रमाच्या प्रमुखांशी गृहमंत्र्यांचे संबंध आहेत त्यामुळे लैंगिक शोषणाचं प्रकरण उघड होणार नाही असं त्या महिला देसाई यांना सांगत होत्या देवेंद्र फडणवीस हे या मठाचे भक्त आहे त्यामुळे या प्रकरणात अण्णासाहेब मोरेंवर कुठलीही कारवाई होणार नाही अशी भीती महिलांना पण मी येत्या काळात अण्णासाहेब मोरे आणि त्यांच्या साथीदारांचा सा पर्दाफाश करणार असल्याचं तृप्ती देसाई यांनी ठासून सांगितलंय तसंच अण्णासाहेब मोरे हे महाराष्ट्राचे आसाराम बापू असून दिंडुरी आश्रमाची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी देसाई यांनी केली आहे बिल्डिंग मध्ये तळमजल्यावर काय चालतं याची चौकशी झाली पाहिजे सोबतच कुठल्या राजकारणाचे काय पैसे त्या आश्रमात खाली खोदून ठेवलेले आहेत हे सगळं बाहेर काढलं पाहिजे अशीही मागणी त्यांनी केली आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे हा नाशिक मध्ये दिसल्याची चर्चा चालू आहे तसंच अटकेतील आरोपी विष्णू चाटे यांना आपला मोबाईल नाशिकमध्येच फेकून दिल्याचं तपास यंत्रणांना सांगितलंय आणि आता तृप्ती देसाई यांनी केलेले काही खळबळजनक दावे यामुळे हत्या प्रकरणाचे नाशिक कनेक्शन समोर येत आहे यापुढे जाऊन तृप्ती देसाई यांनी फडणवीस यांना देखील लक्ष केलंय धनंजय मुंडे यांच्या कथित पत्नी करुणा मुंडे यांच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल माझ्याकडे तक्रार घेऊन आला तेव्हा देवेंद्र फडणवीसांकडे अशी तक्रार करण्याचं मी त्यांना सांगितलं होतं पण फडणवीस मुंडेंचे खास मित्र आहेत त्यामुळे काही फायदा होणार नसल्याचं करुणा मुंडे म्हणाल्या होत्या धनंजय मुंडे आणि फडणवीस यांच्या मैत्रीचे किस्से त्यांनी सांगितले एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच च्या दरम्यान करुणा मुंडे जेव्हा विमानानं इंदोरला माहेरी जायच्या तेव्हा धनंजय मुंडे सोबत त्यांचे मित्र म्हणून देवेंद्र फडणवीस नेहमीसोबत यायचे एवढे घनिष्ठ संबंध देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्या असल्यावर ते वाल्मिक कराडला पाठीशी का घालणार नाही असा सवाल करत मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी तृप्ती देसाई यांनी केली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंडेंना का पाठीशी घालताय ते अजूनही हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करताय का विशेष म्हणजे दिंडोरी आश्रमाची चौकशी होऊन अण्णासाहेब मोरेंवर कारवाई होणार का यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या द्वारे नक्की कळवा